1 2 1 2 3 4 या अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व चार अंकी संख्या बेरीज किती? मग सुरुवातीला आपण काय तयार करून घ्यायच्या? संख्या तयार करून घ्यायच्या. किती अंकी सांगितल्या? चार अंकी. 1 2 3 4. अंक किती माझ्याकडं? 4. इथं 4 3 2 1. या सर्वांचा काय करायचा? गुणाकार. 4 3 12, 12 दुने 24, म्हणजे टोटल संख्या किती तयार होतील? 24. किती संख्या तयार झाल्या? 24. या 24 संख्यांना कशाने भागायचं? एकूण अंकांनी. कशाने भागायचं? एकूण अंकांनी. मग एकूण अंक किती माझ्याकडं? 1 2 3 4. मग 4 ने दिला भाग. 4 1 4, 4 6 24. उत्तर किती भेटलं? 6. या 6 सोबत जे अंक दिले त्यांच्या बेरजेने गुणाकार करायचा. त्यांच्या बेरजेने काय करायचा? गुणाकार. मग इथं म्हणायचं 1 + 2 + 3 + 4, 6. या सर्वांची बेरीज किती आली? 10. म्हणजे 6 गुणिले 10 म्हणजे किती झाले? 60. किती झाले? 60. किती अंकी संख्या विचारली? 4 अंकी. मग या 60 ला किती वेळेस मांडायचं? 4 वेळेस. मग इथं म्हणायचं 60 60 60 आणि 60. त्यांची काय करायची? बेरीज. 0 0, हा 6 समोर आला. 60 आणि 6 66. परत समोर किती गेला? 6. 60 आणि 6 66. समोर किती गेला? 6. 60 आणि 6 66. म्हणजे बेरीज काय भेटली? 66 66 0. ही भेटली आपल्याला बेरीज.